शेतातल्या शेंगा आहेत वरल्या, त्याचा घालून खरडा गावरान ते.
बर, करूया करूया गावरान खरडा आणि भाकरी.
हं.
बर, चला, ठीक आहे.
करण्यासाठी आता तवा तापत ठेवला आहे. त्यात सर्वप्रथम मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात. मिरच्याने मिरच्यांना हलक्या हाताने परतून घ्यायचं. थोड्या त्या भाजल्या की त्यात कांदा टोमॅटो घालायचा. त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे, ओले शेंगदाणे, कांदा टोमॅटो घालून घ्यायचा व लसूण घालून घ्यायचं व त्याला चांगलं भाजून घ्यायचं. त्याला सर्व हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं, त्याला हलवून घ्यायचं चांगलं. असं थोडं भाजल्यानंतर एक चमचा तेल घालायचं आणि थोडं खरड्याला भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं खरड्याचं मिश्रण भाजलं तर त्यात जिरं टाकून घ्यायचं, मीठ चवीनुसार टाकायचं, त्याला एकत्रित करायचं आणि वरुट्याने चेचून घ्यायचं. खरड्याला चेचून घ्यायचं, चांगलं चेचून घ्यायचं, त्यामुळे चव चांगली येते. खरडा चेचून रेडी आहे. अशा प्रकारे खरडा, चेचलेले खरडा, दही आणि भाकरी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.